नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. भिवंडीतील नागाव येथे हॉटेल मालकाने वेटर यांच्या मदतीने महिला व तिच्या मदतीसाठी आलेल्या दोघा जणांना बेदम मारहाण केल्याची घटना घडली असून या विरोधात शहरात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. या विरोधात शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून या हॉटेल मालक रौफ शेख व हॉटेलमधील 5 वेटर यांना अटक केल्यानंतर बजरंग दलाच्या नेतृत्वाखाली शहर आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चात भाजप आमदार महेश चौगुले, भाजप शहराध्यक्ष हर्षल पाटील, संतोष शेट्टी, मनसे शहराध्यक्ष मनोज गुलवी, RSS चे राजेश कुंटे यांसह अनेक साधू महंत, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, भाजप मनसे पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते. स्व. अनंत दिघे चौक येथून झालेला हा आक्रोश मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत जोरदार घोषणाबाजी निदर्शने करत दाखल झाला. पाकिस्तान व बांगलादेश मुर्दाबाद अशा घोषणाही परिसरात दणाणून सोडला होता. उरण येथील यशस्वी शिंदे व धारावी येथील अरविंद वेश यांच्या हत्यासह भिवंडीतील हॉटेल मालकाने केलेल्या मारहाणीत विकास यादव गंभीर जखमी झाले आहेत. हा जिहादी हल्ला असून त्यांचा निर्देश सर्वांनी करीत असल्याचा निर्धार व्यक्त करीत आरोपी विरोधात कठोर शासन करण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनामुळे धामणकर नाका ते वंजारपट्टी नाका या मुख्य रस्त्यांवरील वाहतूक तब्बल 2 तास विस्कळीत होऊन ठप्प झाली आहे.
हमें के वाले बंद.
देश की रक्षा कौन करेगा? माँ की रक्षा कौन करेगा? माँ बहन की रक्षा कौन करेगा? देश की रक्षा कौन करेगा? धर्म की रक्षा कौन करेगा? धर्म की रक्षा कौन करेगा? मुर्दाबाद, मुर्दाबाद, इस्लामी खिलाफत मुर्दाबाद.
भारत माता की।
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.